सर्वांना नमस्कार. मी नारायण मिसाळ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पाणी व स्वच्छता, जिल्हा परिषद नांदेड. दिल्ली येथे माननीय पंतप्रधान महोदय यांच्या उपस्थितीत होणाऱ्या स्वातंत्र्य दिन समारंभ दोन हजार पंचवीस या सोहळ्यासाठी जिल्हाभरातील स्वच्छतेविषयी उत्कृष्ट काम करणाऱ्या एका सरपंच महोदयांचे नामनिर्देशन करावयाच्या सूचना राज्य स्तरावरून प्राप्त आहेत. या अनुषंगाने स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत हागणदारी मुक्त अधिक या विषयामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या सरपंच महोदयांचे नामदे नामनिर्देशन करावयाचे आहे. तरी गाव स्तरावर कुटुंब संख्येप्रमाणे शंभर टक्के वैयक्तिक शौचालयाचा वापर, सार्वजनिक शौचालयाची सुविधा, सर्व कुटुंबांना वैयक्तिक कचरा कुंड्याची सुविधा, लोकसंख्येप्रमाणे सार्वजनिक कचरा कुंड्या, कचरा वाहतुकीचे वाहन, तसेच सांडपाणी व घनकचऱ्याची कामे पूर्ण असणे, तसेच कच सेग्रेशन शेडची सुविधा असणे या बाबी पूर्ण असणाऱ्या ग्रामपंचायतीने नामनिर्देशन करावयाचे आहे. तरी माझी सर्व सरपंच महोदयांना विनंती आहे की या बाबीमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या सर्व सरपंच महोदयांनी आपले नामनिर्देशन जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कार्यालयामध्ये पुढील दोन दिवसामध्ये सादर करावे. तरी सर्व गटविकास अधिकाऱ्यांनी हा संदेश सर्व सरपंच महोदयापर्यंत तात्काळ पोहोचवावा व आपल्या तालुक्यातील जास्तीत जास्त सरपंच महोदयांनी यामध्ये सहभाग नोंदवून आपले नामनिर्देशन पाठवण्याची त्यांना विनंती करावी. तरी सर्वांना माझ्या सूचना आहेत की लवकरात लवकर या बाबीमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या सर्वांनी यामध्ये नामनिर्देशन पाठवावे. धन्यवाद.